उपमुख्यमंत्री अजित पवार यांची विधानसभा निवडणुकीमधून माघार. विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवार यांनी निवडणूक न लढवण्याचे दिले संकेत. यामागील मोठं कारण अजित पवार यांनी स्पष्ट केलं. बारामतीमध्ये अनेक प्रकारचे काम करून देखील बारामतीचे लोक आमच्या विरोधात वागणार असतील तर इथून पुढे निवडणूक न लढवणे हे योग्य ठरेल. ज्या ठिकाणी पिकतं त्या ठिकाणी विकत नसतं ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे असे अजित पवार म्हणाले. मी सोडून बारामतीला दुसरा आमदार मिळाला पाहिजे असे देखील अजित पवार म्हणाले. त्यानंतर माझ्या कामाची तुलना तुम्ही करा असे आवाहन अजित पवार यांनी बारामतीकरांना दिले. बारामतीकरांच्या नादाला लागायचं काम नाही. बारामतीकरांनी मला उडवून लावलं तर तुम्ही काय चीज आहे असे देखील अजित पवार म्हणाले. लोकसभेच्या पराभवाचे दुःख अजून देखील अजित पवार यांच्या मनामध्ये आहे हे यावरून स्पष्ट झाले आहे.